सकाळच्या नाश्त्याला असा गरमागरम वडा मिळाला तर दिवसाची सुरुवात आनंदात होते. तर आज आपण बनवणार आहोत असे उडीद वडे जे बाहेरून खुसखुशीत आणि आतून अगदी मऊ, हलके, जाळीदार असतील. तसेच आपण साऊथ इंडियन स्टाईल चटणी सुद्धा बघणार आहोत. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूयात. खुसखुशीत वडे तयार करण्यासाठी सगळ्यात आधी आपण डाळी भिजत घालूयात. तर त्यासाठी एका वाटग्यामध्ये 1 कप उडदाची डाळ घेतलेली आहे. त्याचबरोबर यामध्ये 2 चमचे मूग डाळ सुद्धा घालणार आहोत. 2 चमचे मी इथे तांदूळ वापरलेले आहेत. जे कोणतेही तुमच्या तांदूळ अवेलेबल असतील ते तुम्ही घेऊ शकता. तांदळामुळे वड्यांना एक खुसखुशीतपणा, कुरकुरीतपणा येतो आणि मूग डाळीमुळे खमंगपणा येणार आहे. सकाळी नाश्त्याला जर तुम्हाला लवकर वडे बनवायचे असतील ना, तर तुम्ही ही डाळ रात्रीच भिजत घालू शकता किंवा जर सकाळी दुपारी घालणार असाल तर कमीत कमी 2 तासासाठी भिजत घालायची आहे. ही डाळ घ्यायची, त्यानंतर 2 ते 3 वेळेला स्वच्छ पाण्याने धुवून ठेवायची आणि मग आपल्याला ही रात्रभर किंवा 2 तासासाठी भिजत घालायची असते. आता मी तर इथे रात्रभरासाठी भिजत घातलेली होती. बघा किती छान फुललेली आहे. आता ही भिजत घातलेली डाळ आपल्याला मिक्सरच्या भांड्यामधून वाटून घ्यायची आहे. वाटताना यामध्ये अजिबात पाण्याचा उपयोग करायचा नाहीये. त्यामुळे हवं तर तुम्ही ही डाळ एखाद्या जाळीवरती काढून घेऊ शकता. त्यातलं पाणी निथळून द्या आणि मग हिला वाटायला घ्या. अशी थोडी थोडी करत एका मिक्सरच्या भांड्यामध्ये डाळ घ्यायची आणि चांगली वाटून घ्यायची. थोडंसं रवाळ असं टेक्स्चर असलं पाहिजे. डाळ वाटताना जर आपण यामध्ये पाणी वापरलं ना तर वडे तळल्यानंतर ते तेलकट होतात, अजिबात हलके होत नाहीत. थोडेसे कडक आणि असे जड बनतात. गरज असेल तरच तुम्ही एखाद दुसरा चमचा पाण्याचा वापरू शकता. आता थोडी थोडी करत डाळ मी इथे वाटून एका वाटग्यामध्ये घेतलेली आहे. वडे छान टम्म फुगण्यासाठी आपल्याला हे मिश्रण अगदी 5 ते 7 मिनिटं फेटून घेणे खूप गरजेचे असते. जर तुम्ही यामध्ये खाण्याचा सोडा वापरणार नसाल तर हे मिश्रण 5 ते 7 मिनिटं एका डिरेक्शनमध्ये चांगले फेटून घ्या. मिश्रण हलके झाले आहे की नाही हे बघण्यासाठी एका वाटीमध्ये पाणी घ्या, त्यामध्ये एक गोळा टाकून बघायचा. जर तो वरती तरंगतोय याचा अर्थ पीठ आपलं अगदी हलकं तयार झालेलं आहे. जर गोळा खालीच बसत असेल याचा अर्थ आपल्याला आणखीन फेटण्याची गरज असते. पीठ वरती तरंगते याचा अर्थ अगदी हलकं फुलकं झालेलं आहे. त्यामुळे लगेचच आपण आता याचे वडे बनवायला घेऊयात. यातच आता आपण बारीक कापलेली हिरवी मिरची आणि चवीनुसार मीठ घालून घेऊयात. तुम्ही हवं तर यामध्ये बारीक चिरलेला कांदा, ओले खोबरे तसेच कढीपत्ता देखील घालू शकता किंवा नुसते प्लेन वडे केले तरी ते खायला अगदी अप्रतिम लागतात.
चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे आणि पीठ जेवढं आपण हलकं तयार करून घेऊ वडे देखील तितकेच खुसखुशीत आणि हलके तयार होतात. वडे बनवताना पीठ हाताला लागू नये यासाठी दोन्ही हाताला पाणी लावून घ्या आणि मग याचे वडे तयार करा. जर पीठ एकदम घट्ट झालं असेल तर तुम्ही एका हाताने देखील वडे तयार करू शकता. तसेच असा गोळा करून दुसऱ्या हातावरती घ्या आणि परत एकदा आपलं बोट पाण्यामध्ये बुडवून याला मध्ये छिद्र द्या. थोडासा वड्यासारखा परफेक्ट आकार दिला की अगदी आपले वडे तयार झालेले आहेत. हाताने तयार करायचे नसेल तर तुम्ही इथे गाळण्याचा वापर देखील करून वडे बनवू शकता. आता गाळणं घ्यायचं, त्याचा पाठीमागचा जाळीचा भाग पाण्यामध्ये बुडवून त्यावरती पिठाचा एक मध्यम आकाराचा गोळा ठेवायचा आणि थोडासा पाण्याचा हात लावून मध्ये छिद्र द्यायचं. छोट्या आकाराचे वडे बनवलेले आहेत जेणेकरून ते आतून व्यवस्थित शिजतील तसेच लवकर सुद्धा तळले जातील. तेल मीडियम हीटवरती गरम करून घेतलेलं आहे. तर आता यामध्ये आपण एक एक करत हे वडे सोडत जाऊयात. तुम्ही डायरेक्ट हाताने टाकू शकता किंवा गाळण्यावरती देखील घेऊन सोडू शकता. एका वेळेला मी 3-4 वडे असे तेलामध्ये सोडलेले आहेत. आता गॅस आपल्याला इथे लो टू मीडियम ठेवायचा आणि त्यावरती हे वडे तळून घ्यायचे आहेत. अगदी खरपूस, खमंग आणि बाहेरून कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला हे वडे तळून घ्यावे लागतात. अगदी असा सोनेरी रंग आला की याला एका जाळीवरती काढून घेऊयात. बघा वडे किती हलके झालेले आहेत, त्यामुळे ते वरती तरंगतायत. एखाद्या टिश्यू पेपरवरती किंवा जाळीवरती काढून घ्या जेणेकरून ते तेलकट होणार नाहीत. वडे तरंगायला लागले की समजायचं आपलं पीठ एकदम परफेक्ट तयार झालेलं आहे. जर तळताना वडे खालीच बसले याचा अर्थ पीठ थोडंसं कडक होतं आणि त्यामुळे वडे चांगले फुललेले नाही आहेत. आणि आपण हे पीठ अगदी 5 ते 7 मिनिटं फेटून घेतल्याने हलकंसुद्धा तयार झालेलं होतं. वडे छान असे सोनेरी रंगावरती तळले गेलेले आहेत आणि टम्म फुगतात, त्यामुळे आपल्याला यामध्ये इनो किंवा खाण्याचा सोडा वापरण्याची अजिबात गरज लागत नाही. शिवाय आपण पीठ दळताना अजिबात पाण्याचा वापर केलेला नव्हता, त्यामुळे ते तेलकट सुद्धा बनत नाहीत. हे गरमागरम उडीद वडे खाण्यासाठी आता साऊथ इंडियन चटणी तयार करून घेऊयात. त्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धी वाटी ओले खोवलेले खोबरे घेतलेले आहे. तुम्ही बारीक तुकडे घेऊ शकता खोबऱ्याचे. तसेच त्यामध्ये मोठे 3 चमचे डाळवं, 3 हिरव्या मिरच्या, तिखटानुसार कमी जास्त ठेवू शकता प्रमाण, कढीपत्त्याचे काही पाने, थोडीशी कोथिंबीर घेतली आणि यामध्ये चवीपुरतं मीठ घालून असं मिक्सरला बारीक वाटून घेतलेलं आहे.
पहिल्यांदा असं सुकं सुकं वाटून घ्यायचं आणि त्यानंतर यामध्ये लागेल तसं पाणी घालायचं आणि परत एकदा पातळ चटणीसाठी वाटून घ्यायचं. आता इथे मला पातळ चटणी बनवायची आहे, तुम्ही घट्ट सुद्धा ठेवू शकता. त्यानुसार यामध्ये पाणी ॲड करायचं, चांगलं फेटून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं आणि मग याला आता आपण चांगली खमंग फोडणी देऊयात. त्यासाठी एक मोठा चमचा तेल गरम करून घेतले, त्यामध्ये पाव चमचा जिरे, अर्धा चमचा मोहरी आणि थोडंसं हिंग घालतीये फोडणीमध्येच. फोडणीसाठी पण मी थोडीशी कढीपत्त्याची पाने घातलेली आहेत आणि आता ही खमंग फोडणी आपण या चटणीवरती टाकून देऊयात आणि चांगली मिक्स करूयात. चटणी हवं तर तुम्ही थंड करायला फ्रीजमध्ये ठेवू शकता आणि अशी ही आपली एकदम चवदार स्वादिष्ट चटणी तयार झालेली आहे, जी तुम्ही कोणत्याही साऊथ इंडियन ब्रेकफास्ट बरोबर एन्जॉय करू शकता, जसे की डोसा, अप्पे, इडली, वडे याबरोबर खाऊ शकता. तर बघा किती सोप्या पद्धतीने आपण हे गरमागरम बाहेरून खुसखुशीत, कुरकुरीत तसेच आतून मऊ जाळीदार उडीद वडे बनवलेले आहेत. अजिबात तेलकट वगैरे झालेले नाहीये. मी तुम्हाला याचा आवाज दाखवते की किती खुसखुशीत कुरकुरीत झालेले आहेत. अगदी हलके फुलके टम्म फुगणारे, घरातल्या सगळ्यांनाच आवडतील असे हे उडीद वडे आहेत. त्यामुळे तुम्ही सुद्धा हा नाश्ता नक्की करून बघा. अगदी परफेक्ट वडे बनतील. त्यामुळे जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत मस्त राहा आणि काळजी घ्या.